नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आली बघा दवाखान्यात ना, गोळ्या औषधं घेऊन आली या.
घायला आले, एका दिवसात घायला आले.
आणि डॉक्टर तर म्हणतोय काय ह्यांना दुसरं काय दाखवत नाही, काय ट्रीटमेंटमध्ये टेन्शन नसतं.
टेन्शन.
कशाचं टेन्शन? मी मस्त रिलॅक्स व्हायचा प्रयत्न करते, कशाचं टेन्शन आहे आता कोणाला ठाऊक. मागच्या वेळेस बी सलाईन लावलं तेव्हा बी ते सांगितलं. आता म्हणलं आता सला बिलाईन काय नको, डोक्याची काही 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या, आणि डोळ्याला अंधार यायच्या ती एक दिल्या त्या काहीतरी, आणि भूकवाडीचं टॉनिक दिले. भूक लागत नाही, एक एक वाजूस तर भूकच लागत नाही मला. आणि ती आजी आली आता, त्यामुळं आजीला चहा केला आणि थोडासा टिपकाभर उरला पिली, तर पुन्हा दिवस दिवस भूकच लागत नाही. आणि काय त्या कुरिअरला मग अशी चटणी घेऊन आलतो आम्ही, मसाला काळा मसाला ठेवला आणि दवाखाना पुन्हा दुपारी बंद होतं, जेवाय जाते ती, म्हणून शाना इथं ठेवून लगेच गेलो माघारी.
कुलूप लावलं.
कुलूप लावलंय का ते मॅडम गेले त्या कुठं,
म्हणजे कुलूप चालूच आहे, ते उघडा येते.
तर कशाला आपण उघडा, त्यांचं कुरिअरचं सामान लय असतं आतमध्ये ऑफिसात.
मग काय
ते येते म्हणले थोड्या वेळात,
10-15 मिनिटात येतो म्हणले.
तवर खावा प्या म्हणल्या होत्या काहीतरी. कशाचं खायला आता बदाम शेक प्याय नेलं ह्यांनी, म्हणलं तेलकट काय नका. तिथं प्याय गेलो तवर आलं ते पंजाबचं एक दादा, त्यांनीच पैसे दिले त्याचं. तवर आलं इकडून त्या मुंबईचं दादा, त्यांनी एका अजून पाजलं, तिथलं मी काय पिलं नाही, ह्यांनीच पिलं. मग पुन्हा ह्यांची मावस बहीण आली, त्यांना दिलं ह्यांनी, त्याचं बी पैसे त्यांनीच दिलं.
आपला एक बिन रुपये नाही, फॅन लोकांनीच आपल्याला पाजलं.
आम्ही स्वतः प्याय म्हणून गेलो आणि त्यांनीच पाजलं. आता काय करायचं.
आम्ही म्हणलो त्यांना प्या,
आणि आमच्या बरोबर अनुसवाडीच्या 2 ताई बहिणी बहिणी आलत्या, त्यांना मी दिलं माझ्या ह्यानं, तर त्या पंजाबच्या दादानं त्यांचं बी पैसे दिलं. असू द्या, माणूस की नात्यानं देतो म्हणून. बरीच माणसं आहे ते आपल्यावर प्रेम करते, ती आपल्याला जीव लावते ती. का करा शरीराला साथ दे नाही माझं तर आता. मला तर काहीच खरं वाटत नाही माझं आता, काय बोलून ती बोलते म्हणा, आता पर काय करायचं.
काय तर बडा नको ग.
टेन्शन येतंय, माझं डोकं हॅक झाल्यागत होतंय. डॉक्टर म्हणतंय शरीरात काही दोष दावत नाही, आणि ही मला तर असं होतंय अजून पण. हो का, ही ही असं हिथं हा असं उचला येत नाही ह्या साईडनं. डोळे एक बऱ्याच चेक करून घ्या म्हणून सांगितलंय डॉक्टरनं. मला तर काय वाटत नाही, टेन्शनचंच वाटतंय, पण तरी बी तुम्ही मनातली शंका काढा, डोळे चेक करून घ्या म्हणून सांगितलं. आता बघू पण आता कधीतरी, आता आज काय नाही बनत डोळं चेक करायला. तिकडं हाय डोळं चेक करायला डिगीजीत, तिकडं जायचं डोळं चेक करायला. ते म्हणजे नवीन झाले तर त्यांनी सांगितलं आमचं डोळे चेक करायचं.
काय नाही, खाऊन पिऊन निवांत राहणे.
कशानं काय की बाई. आणि मोबाईल पण नाही मी जास्त वापरत, माझं कामातनंच वेळ भेटत नाही. संध्याकाळी 5-10 मिनिटं घेतात, त्याला त्यांनी किरकिर करते, तर मोबाईल बघून नको झोप, मोबाईल बघून झोप. नुसतं अपडेट बघते बा कोणाचं काय कुठवर चाललंय, नुसतं एवढंच बघत असते मी. आणि तेवढ्यात बी मला तसं करते तर. आणि अजून कशाचा मोबाईल बघते मी.
आता गोळ्या दिलेल्या, आता खाईल की.
खाते की आता घरी गेलो.
आताच खाल्ले असं बरं झालं.
पाणी नाही.
आणू बिसलरी
नको बाय, बिसलरीचं पाणी गार.
का?
रिलॅक्स राहणे, लय कटकट करत बसायचं नाही.
रिलॅक्सच राहायचं. आता इथं बसायची पाळी आली. माझं ठिका आत गुतलंय मसाला ठेवलेलं आणि ती मसाल्याच्या पिंटा घ्यायच्या, त्या मसाला पाठवलेला मोहर.
प्रिंटा महत्वाच्या आहेत त्या.
हां, पिंटा महत्वाच्या ते घ्यायला पाहिजे त्या. ते कसला कोड म्हणते त्याला? कसलं काय त्याला?
काय?
कसला कोड म्हणते ते की त्याला?
Pin code?
नाही नाही नाही, ट्रॅकिंग ID. ट्रॅकिंगच की कोड. त्याच्यावर बघायचं असं करून ते कळतंय आपल्याला कुठंपर्यंत आलंय, कुठंपर्यंत नाही मसाला आपला.
फोन लावतो मॅडम. आ, बरं बरं, या या. आलो.
उचलायच्या आधीच फोन या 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 केलं त्यांनी.
एकाच मिनिटात आलं म्हणते.
आलो आलो. आले आले आले.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
सावली गार पडते हे असं इकडं असल्यामुळे ह्याची सावली येते ना इकडं.
ए, सावली पडून आता ना पडो, निवांत राहणे का. आता डॉक्टरनं काय सांगितलंय? निवांत राहायचं.
निवांत राहायचं. आमचं बिझनेस आहे, आमचं पोटभर आहे, आम्हाला काम करावं लागतं म्हणलं की त्यांना बी.
म्हणलं की मग तेवढं शेड नाही येते तसं. हा.
मग काम केल्याशिवाय पोटाला आणि आमच्या हाय घालणं म्हणलं की मग काम करा पण टेन्शन घेऊ नका म्हणलं की. करा खावा पोट भरून, पण टेन्शन कोणत्या गोष्टीचं घ्यायचं
टेन्शन घेत बसते सगळीकडं.
काय करायचं?
टेन्शन लय वाईट आहे. कशी झाडं बिडं आहेत इकडं.
टेन्शन घेणे का नाही अभि देणे का.
आट कसलं मस्त झाड आहे ती. कोण एवढा बारीक मिस कॉल देतोय?
बघू द्या बरं मला कोण देतंय, बघू दे.
कोण देतोय? <laughs>
बारीक मिस कॉल.
कोण तर असेल.
आटपटीत सुद्धा झाड आहे ती चिलारीची.
मग चिलार आहे बाबा इथं. एवढ्या ह्याच्यात, एवढ्या ह्याच्यात चिलार आहे इथं.
मग ती आमच्याच माळाला आहे ती. आटपेटीत आहे ती. पाऊस आल्यावर जरा आटपेटीत जरा घाण घाण वाटत असेल. गाड्या पळते सटाट सट.
माळ रानाला राहिली म्हणून बरं आहे आपली.
चिखलातनं गाड्या पळायच्या उगाच सणासण.
नाही काय काय माळाला राहिलेली माणसं सिटीत राहत नाही ती.
अहो ते बघताच घाण वाटतं सिटीत माळाच्या माणसाचं.
माळा या माणसाने कसं आहे.
त्या मुंबईत तर मला जाऊ वाटत नाही, पुन्हा जरा बरं. त्या मुंबईत नाही जा वाटत बाई मला. समजा घाण वास मारतय तिकडं. आम्ही त्या सुरतला जाताना कंच्या रोडनं गेलतो करून बाया, पर वास माहिती ना, खिडक्या एवढ्या उघड्या ठेवून याकडे त्याकडे गेलो, पण मुंबईत गेलो का खिडक्यावर घेतल्या आम्ही.
तुला लय हौस होती खिडक्या खाली करायची.
मग आपल्याला त्रास होतोय, जीवाला आलंय कसं तरी होतंय, डोकं चकारतंय म्हणून काय बुलेटवर आलो आम्ही आता. टिकमध्ये धरलं ना आली बस.
आता मेंग्यागत करू नकोस.
मेंग्याकत म्हणजे
पाकच घायला आल्यागत करते. चांगलं जरा हे कर.
चांगलं बोलते मी आता, सकाळपासून बोलली नाही, आता जरा बोलू दे मला.
बोलू द्या. खाऊन पिऊन निवांत राहायचं. तुझे तू आजारी बरं, आम्हाला टेन्शन येतं या.
तुम्ही कशाला घ्यायचं टेन्शन?
तुम्ही कशाला घ्यायचं?
मी टेन्शन ना आजारी पडली म्हणून सांगितलं डॉक्टरनं.
अवघडच आहे बाबा हिचं एक.
अवघड नाही, सवघड होतंय सगळं.
बोलून गेलाय जीव माझा तर.
काय नाही बोलायचं, चला जायचं, चटणी भाजायची एक आता, गोळ्या खाऊन थोडा घासभर खायचं, गोळ्या खायच्या आणि भाजायचं.
आजचे दिवस करायचाच नाही मसाला.
मी भाजते, तुम्ही आणा की कांडून.
आजच्या दिवस करायचाच नाही, स्टॉप.
वारडरी पुन्हा म्हणून लय लोड पडतोय उद्या मग.
वय नसू दे, एक दिवस लेट जाऊ दे, काय टेन्शन नाही, पण आजच्या दिवस स्टॉप.
स्टॉप करायचा आज.
हां, आजचे दिवस करायचं नाही. तब्येत बराबर नाही ना, काय पैसा पैसा म्हणून मरायचं आहे का?
अहो तब्येत काय आता गोळ्या खाल्ल्या होती की बरी.
हो, गोळ्या खाल्ल्या होती.
तब्येत गोळ्या खाल्ल्या का बरी होती.
त्याला आपलं मन म्हणलं पाहिजे, किती जरी काम पडलं, किती जरी काय झालं तर मला काय होत नाही असं मनाची तयारी लागते. ओटा.
उघडू दे हात.
एखाद्या शटरवर केलं असतं.
मला वाटलं कुलूप लावलंय बा म्हणून ग बसली मी.
एवढी ताकद नको तुझ्या अंगात. हा.
हो. ही बाळ बघा किती छान आहे.
बाळ गोंडस बाळ आहे, गोंडस. कसलं बाळ आहे? गोंडस.
आपल्या अनुसारखं आहे का?
हा.
लहान आहे आपल्या अनुपेक्षा जरा, म्हणजे आपल्या अनु तब्येतीने किरकोळ आहे, वयानं आहे जरा जास्त.
आमच्या अनुसून नाव काय आहे ए बाळा? नाव काय आहे?
किती वर्षाचं बाळ आहे हो? होय, आमचं 2 वर्ष 4-5 महिने झालं असतील.
आमच्या अनुस असं 4-5 महिन्याचा आगाव आहे आमचं जरा.
लय आगाव आहे, लय बोलतंय.
बरं, आमचं लय आगावपणा करते.
आतापर्यंत त्याला उचलून काकाला घेतलं असतं.
<laughs>
होय.
आमची पोरगी लय कडा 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 करते.
काय आता तुमच्या इकडे आटपाडीतल्या पोरासनी खेळा येतंय का काय होतं इकडं? पटांगणच नाही. आमच्या आतापर्यंत खडं माती खेळत बसली असतील.
<laughs> सँडल काढते बघतो, किती हुशार आहे.
बुट अहो सेम आपल्या गुटीला असलंच बुट होतं गुलाबी.
हुशार आहे, हुशार आहे. बारक्यापणे.
गुरु फुटवेलच्यातनं घेतलेलं आपण.
लोक लावून ठेवते अजून. हुशार आहे.
मला घालू का तुझं बूट? नेते की मला? नाही बोललो बघा आता.
नाही <laughs> तो घे. नाही नाही नाही, नेत नाही आम्ही, राहू दे. राहू, ठेव खाली.
नाही नाही तर राहू दे, बाहेरच काढायचं असतं शेंडे.
हां, ठेव खाली.
हा ठेवा.
नाही नेत आम्ही.
हुशार आहे की.
आमच्यात लय येतं, आमच्यात लय येतं पोरासनी, पोरं बिन आमच्यात लय येते.
येते का आमच्यात? आ.
चला चला, बघूया पार्सलचं, चला.